दिवाळीमध्ये अभ्यंगस्नानासाठी उटणं वापरण्याची आपल्याकडे परंपरा आहे, पण खरं तर उटण्याचा वापर दिवाळीपुरताच मर्यादित न ठेवता आपण या पूर्ण सीझनमध्ये अधूनमधून उटणं वापरून आपली त्वचा मऊ आणि तेजस्वी ठेवू शकतो. बाहेर मिळणाऱ्या उटण्यापेक्षा घरच्या घरी सगळ्या अस्सल औषधी वनस्पती वापरून अगदी पाच मिनिटात उटणं करता येतं. घरचं उटणं एकदा जर तुम्ही केलं तर मला खात्री आहे तुम्ही कधीच बाहेरचं उटणं आणणार नाही. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. सुंदर सुगंधी उटणं करण्यासाठी आपण वेगवेगळ्या नऊ सुगंधी आणि औषधी वनस्पती वापरणार आहोत. ही कपूर कचरी अँटीसेप्टिक आहे. यामुळे स्किनवर येणारे पिंपलसारखे प्रॉब्लेम्स कमी होतात, तसंच त्वचेला होणारी आग किंवा जळजळ थांबते. ही संत्र्याच्या सालाची पावडर आहे. संत्र्याच्या सालाच्या पावडरमुळे त्वचेची चमक वाढते, तसंच यामुळे त्वचा नितळ व्हायला मदत होते. ही मंजिष्ठा पावडर घेऊ. मंजिष्ठा पावडरही अँटीऑक्सिडंट आहे, यामुळेही पिंपल्स कमी होतात. अनंतमूळ पावडर घालू. अनंतमूळ पावडरमुळे त्वचेला ग्लो येतो, तसंच त्वचा स्मूथ होते. ही सुगंधी नागरमोथा पावडर आहे. ही शिकेकाईत पण वापरली जाते. नागरमोथामुळे त्वचेची छोटी छोटी इन्फेक्शन्स कमी होतात. नागरमोथा हे नॅचरल ॲस्ट्रिंजंट म्हणून ओळखलं जातं. खस सुगंध तसंच थंडाव्यासाठी वापरलं जातं. थंड प्रकृती असलेल्या व्यक्तींनी थोड्या कमी प्रमाणात खस वापरावं. ही वाळवलेल्या देशी गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर आहे. यामुळे त्वचा मऊ होते. ही चंदन पावडर आहे. प्रकृती जास्त थंड असलेल्यांनी चंदन पावडरही कमी घालावी. ही मुलतानी माती आहे. यामुळे टॅनिंग आणि पिगमेंटेशन जातं. या सगळ्याच पावडर्स सुगंधी आणि औषधी आहेत. याच्या योग्य वापरामुळे त्वचा नितळ, मऊ आणि तेजस्वी होते. तसंच कोणत्याही इन्फेक्शनचा त्रास यामुळे कमी होतो. आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या सगळ्या औषधी पावडर आपण प्रत्येकी दहा ग्रॅम घेतल्या आहेत. आयुर्वेदाच्या दुकानात अगदी सहजपणे या सगळ्या पावडर्स मिळतात. या सगळ्या छान बारीक पावडर्स आहेत, त्यामुळे आपण त्या डायरेक्ट अशाच वापरू शकतो. आपलं सुगंधी औषधी उटणं अक्षरशः तीन मिनिटात तयार आहे.
आवडीप्रमाणे तुम्ही यात बेसन पावडर मिक्स करून ठेवू शकता. आपण प्रत्यक्ष उटणं कसं वापरायचं ते बघूया. या बाउलमध्ये आपण दीड दोन टेबलस्पून तयार उटणं घेतलंय. त्यात आपण बरोबरीने बेसन घालूया. बेसनाचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही दुप्पट तिप्पटही करू शकता. यात तुम्ही आवडीप्रमाणे थोडी आंबे हळद किंवा साधी हळदही घालू शकता. आता ही दोन टीस्पून ताजी साय फेटून यात घालू. लागेल तसं दूध घालून ढवळूया. उटणं थोडं सरसरीतच कालवावं म्हणजे ते त्वचेवर चांगलं पसरतं. छान स्मूथ होईपर्यंत आपण हे ढवळून घेऊया. आपलं उटणं तयार आहे. हे उटणं लावण्यापूर्वी अर्धा पाऊण तास आधी कोणतंही चांगलं तेल लावून मसाज करून घ्यावा. शक्य असेल तर तेवढा वेळ कोवळ्या उन्हात बसावं. नंतर दुधात कालवलेलं उटणं लावावं. उटणं वाळलं की थोडंसं पाणी लावून मसाज करून उटणं धुवून टाकावं. उटणं लावल्यावर शक्यतो साबण लावू नये. हे सगळं करायला वेळ नसेल तर तेलात उटणं कालवून त्वचेला मसाज करून थोडा वेळ तसंच ठेवून धुवून टाकावं. असं सुंदर उटणं वापरून अभ्यंगस्नान केल्यावर दिवसभर त्वचेला मऊपणा जाणवतो, तसंच उटण्याचा छान सुगंध दरवळतो. उटण्याचा योग्य वापर कसा करायचा याबद्दल Kanchan Bapat Recipesच्या या काही खास टिप्स. आपण आज बघितलेल्या उटण्यात बेसन मिक्स करून ठेवा किंवा ऐनवेळी मिक्स करा. बेसन मिक्स केलं की ते जास्त दिवस टिकत नाही. बेसनाची ॲलर्जी असेल तर त्याऐवजी मसूर डाळीचं पीठ वापरू शकता. असं उटणं अगदी रोज न वापरता तीन चार दिवसांनी एकदा वापरावं. रोजसाठी बेसनात किंवा कोणत्याही पिठात यातली अगदी किंचित पावडर घालून वापरा. त्याशिवाय दही, बेसन हळद, तीळ पावडर आणि साय, साय हळद आणि संत्रा पावडर अशी सौम्य उटणी वेळेवर करून वापरू शकता. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking, happy Diwali.